आज कराड एस टी डेपोला मी भेट दिली आणि कराड एस टी स्टँडच्या काय समस्या आहेत ह्या जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला कराड एस टी स्टँडवर साधारण रोजची चाळीस हजार लोकांची वर्दळ असते ज्याला आपण इंग्रजीमध्ये फुटफॉल म्हणतो की चाळीस हजार लोक साधारणतः रोज इथं वेगवेगळ्या विभागामध्ये जाण्यासाठी एस टीची बस धरण्यासाठी इथं येतात आणि त्यामुळं इतक्या मोठ्या प्रमाणावर फुटफॉल असल्यामुळं त्यांची सोय व्यवस्थित व्हावी नागरिकांची प्रवाशांची याच्यासाठी काय उपाययोजना करायच्या याच्याविषयी आमचा सखोल आराखडा तयार करण्याचा मानस आहे पूर्ण विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक देखील आता सर्किट हाऊसला आम्ही घेणार आहोत आणि त्याच्याबरोबर एस टी डेपोची प्रश्न कर्मचाऱ्यांचे प्रश्न जे काही चालकांची खुली आहे तिथं जे इन्फ्रास्ट्रक्चर शॉर्टेज आहे त्याच्याविषयीची चर्चा त्याबरोबर एस टी स्टँड स्वच्छ ठेवण्याच्या बाबतीमध्ये काय उपाययोजना करायच्यात आपल्याला याच्याविषयी देखील एक आराखडा तयार करणं अत्यंत गरजेचं आहे आम्ही कॅन्टीनला व्हिजिट दिली तिथं देखील काही त्यांच्या अडी अडचणी आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला पोलिस सतर्क असले पाहिजेत पोलिसांना पूर्ण या स्टँडच्या परिसराचा ओव्हरव्ह्यू मिळाला पाहिजे त्यामुळं पोलिसांची बसायची जागा जी डेडिकेटेड बसायची जागा निर्माण केलेली आहे एस टी स्टँड निर्माण करताना तिथंच पोलिसांनी बसावं जेणेकरून सगळीकडे बर त्यांचं लक्ष राहील आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे मूळ एस टी स्टँडमध्ये त्यामुळं सी एस आरच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याचा कूलर हा त्वरित हा आपल्या कराड एस टी स्टँडला देण्याच्या बाबतीमधलं काम आम्ही करणार आहोत त्याचबरोबर बसायचे बाकडे कमी आहेत तर बसायचे बाकडे देखील आपण सी एस आरमधून जितके लागतील तेवढे बसायचे बाकडे इथं आपण देणार आहोत ह्या एस टी स्टँडचं अपग्रेडेशन कसं करता येईल हा सुद्धा विचार आता आम्ही मनामध्ये घेतलेला आहे आणि त्यामुळे एस टी स्टँडचं ह्या अपग्रेडेशन करायचं आणि एक चांगलं एस टी स्टँड महाराष्ट्रामधला इथं निर्माण करायचा इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करणं ही एक बाब आहे पण त्या इन्फ्रास्ट्रक्चरची काळजी घेणं ही देखील आपली जबाबदारी आहे प्रवाशांची देखील जबाबदारी आहे आणि प्रशासनाची देखील जबाबदारी त्यामुळं या एस टी स्टँडच्या सगळ्या समस्या मार्गी लावण्यासाठी आम्ही गांभीर्यानं प्रयत्न करणार आहोत पुण्यामध्ये स्वारगेटमध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने सिक्युरिटीच्या दृष्टिकोनाने काही पावलं टाकणं गरजेचं आहे ते देखील अंतर्गत आमचं बैठकीमध्ये ठरलेलं आहे की काय काय पावलं टाकणं आवश्यक आहे आणि कुठलीही अनुचित घटना या एस टी स्टँडवर घडता कामा नाही कुठल्याही चोरीच्या प्रकार इथं घडता कामा नाही त्यासाठी देखील आपण पोलीस प्रशासन एस टीचं प्रशासन यांना विश्वासात घेऊन एक चांगली पॉलिसी इथं निर्माण करण्यासाठीचा आराखडा हा लवकरच तयार करण्यात आला